चौदा वॅटची आहे, त्यामुळे बिल भरपूर. पता नाही. हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला आता आजच्या व्हिडिओची सुरुवात करते आहे माझ्या आवडीच्या कॉर्नरपासनं. ही फुलं मला इथे ना ओढून आणतात, ओढून, खरं सांगते. घरात भरपूर कामं बाकी आहेत, बरं नाही वाटत आहे, त्यामुळे हळूहळू हळूहळू चाललंय. बरं नाही वाटत आहे म्हणजे इन सेन्स फक्त गळा दुखतोय आणि गळा दुखतोय म्हणून डोकं दुखतोय आणि I think संध्याकाळपर्यंत सर्दी होईल, कारण म्हणजे माझा नेहमीचा एक्सपिरियन्स आहे, गळा दुखत असला की मला सायंकाळपर्यंत सर्दी होते, पण मी त्याआधीच त्याची काळजी घेईल. बरं, फ्लावर्स बघा ना किती सुंदर आले. हे तर आहेतच, काल मी तुम्हाला दाखवलं होतं, काल परवा काहीतरी. ही कळी आणि ती पण मस्त उमलली आता. त्यामुळे जे आहे हा कॉर्नर मला अट्रॅक्ट करतो आणि म्हणतो स्नेहा राहू दे कामं, येऊन बस आमच्याजवळ. आणि मलाही आवडतं माहिती आहे का, मस्त ही फुलं बघायला, यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायला. आता आज हे फुल जे आहे ना असंच झाडावर ठेवते, उद्या सकाळी तोडून मग देवाला वाहील. आणि ही फुलं तर काही देवाला वाहत नसतात, पण दिसायला इतकी सुंदर दिसतात ना की काय सांगू, खूप मस्त दिसतायत. बरं चला आता कामांना सुरुवात करते, खूप सारी कामं बाकी आहेत माझी. जसं मी सांगितलं, गळ्याची पूर्ण वाट लागलेली आहे. भूक तर फार लागली, पण जेवायची इच्छाच होत नाही, कारण गळा दुखतोय, असं वाटते नको जेवूच स्नेहा. पण आता मला जेवायचंय आणि नॉर्मल जे आहे ना मला नाही जेवावं असं वाटत आहे. मुलांना टिफिन बनवून दिला, आरोहीच्या पप्पांना पण भाजी पोळी बनवून दिली आणि आता मी माझ्यासाठी स्पेशली ना <clears throat> मेथीचे पराठे बनवते आहे. म्हटलं काहीतरी छान असलं जेवणात तर इच्छा तरी होईल. आणि मेथीच्या पराठ्यांसोबत मला स्पेशली ना म्हणजे एरवी मी ठेचाच करते आणि किंवा मग कढी वगैरे असते त्याला सोबती ठेचा, कढी पराठे असं समथिंग आमचं जे आहे नेहमीचं पराठ्यासोबतचं जे असतं. पण काल <clears throat> पण काल मी टोमॅटो सूप बघितलं, बनवलं बघा, आणि तेव्हा मला आठवलं मी पूर्वी ना म्हणजे टोमॅटोची चटणी मला भयंकर आवडायची आणि <clears throat> खिचडीसोबत म्हणजे काय सांगू तुम्हाला,
बरं, तुमच्यासोबत नंतर बोलते, पण आधी इथे भाजी फोडणी देऊन देते, कारण तेल घातलं मी आणि ते चांगलंच तापलं. हे बोलता बोलता माझ्या लक्षात आलं नाही, म्हणून आधी मोहरी आणि जिरं बघा छान तडतडलं. त्यानंतर त्यामध्ये कांदा घातला आहे मी. त्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट घातली. ते छान शिजत आल्यानंतर आपलं नेहमीचंच तिखट, हळद, काय ते मसाला, नमक वगैरे घातलं आणि लगेच त्यामध्ये टोमॅटो घातलेत. अगदी सिंपल रेसिपी आहे. <laughs> म्हणजे तुम्ही बऱ्याच जणी अशाच प्रकारे टोमॅटोची भाजी बनवतही असाल. माझ्या सासूनं टोमॅटोची मसाल्याचीही भाजी बनवल्या जाते.
स्पेशली खिचडीसोबत तर मला टोमॅटोची चटणी लागायचीच. इवन मी जेव्हा कॉलेजला होती ना तेव्हा माझ्या फ्रेंड्स म्हणायच्या खिचडीसोबत बेसन आवडतं आम्हाला, आमच्याकडे बेसन करतात. तर मी माझ्या आईला तरी स्पेशली खिचडी असली की टोमॅटोची चटणी बनवायला सांगायची, किंवा पराठे असले की मग तर टोमॅटोची चटणी कंपल्सरीच असायची. लग्न झाल्यावर काही महिने मी टोमॅटोची चटणी केली, पण आरोहीच्या पप्पांना म्हणजे एक घासही ते खाऊ शकत नाहीत टोमॅटोच्या चटणीसोबत. <clears throat> So आधी मी म्हणजे आठ दिवसातून करायची, नंतर महिन्यातून करायची, सहा महिन्यातून, वर्षातून, आणि आता तर मला आठवत नाही मी कधी टोमॅटोची चटणी खाल्ली असेल म्हणून. पण काल जेव्हा टोमॅटो सूप केलं ना तेव्हा मला अशी इतकी आठवण आली टोमॅटोच्या चटणीची, असं वाटत होतं आत्ताच बनवू की काय, पण पण सूप बनवलं होतं म्हणून म्हटलं चला आज ना तशीही जेवायची इच्छा नाही, तर काहीतरी चटपटीत छान आवडीचं असलं तर म्हटलं आपण जेवून घेऊ, म्हणून जे आहे आता मी टोमॅटोची चटणी करते आहे. आणि हे सर्व माहीत नाही हळदी कुंकाचा परिणाम आहे की काय. <coughs> हळदी कुंकाच्या दिवशी भयंकर म्हणजे कामं तर झाली ठीक आहे, पण आरडाओरड, हसणं, जोरजोरात बोलणं आणि बऱ्याचशा गोष्टी झाल्यात. बराच वेळपर्यंत पाणी पिल्याने गेलं आणि जे नॉर्मली ह्या गोष्टी नॉर्मली होतातच, त्याचा परिणाम आहे माहीत नाही. काल सुद्धा भरपूर कामं झाली. जेवढा पसारा काढला होता डेकोरेशनसाठी तो ठेवणं माहिती आहे का, काढणं सोपी असतं पण ठेवायला खूप वेळ लागतो. काढताना आपण भरभर भरभर काढतो, जे लागतं ते काढतो, जे नाही लागत तेही काढतो, पण जेव्हा ठेवायची वेळ असते ना तेव्हा ते अगदी व्यवस्थित गुंडाळून बॉक्सेसमध्ये सेपरेशन करून वगैरे असं ठेवायचं असतं. त्यामध्ये भरपूर वेळ गेला आणि भरपूर कामं झालीत माझी. त्यामुळे काल काही तब्येतीचं जाणवलं नाही, पण आज ना जाणवतोय, गळाही दुखतोय, कंबरही दुखतंय आणि काहीच करायची इच्छा नाही होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवण करायची इच्छा नाही होत आहे. म्हणून मस्त आता टोमॅटोची भाजी करते, मेथीचे पराठे करते स्पेशली.
हां, ही भाजी पूर्ण शिजून झाल्यानंतर ना यामध्ये मस्त गुळाचा एक छोटासा खडा घालायचा, म्हणजे टोमॅटोचा जो आंबटपणा असतो ना तर तो बऱ्यापैकी कमी होतो आणि भाजीला एक मस्त चटपटीत चवही येते. आणि म्हणजे पराठ्यांचं कणिक तशी मी मळून ठेवली होती. आता भाजी तयार झाल्यावर इथे मी दोन पराठे करते माझ्यासाठी मस्त. मला मेथीचे पराठे खूप जास्त आवडतात. आणि झाला आता हिवाळा संपतोय, हिवाळा संपला की मग मेथी काही आपल्याला पाहिजे तशी मिळत नाही, म्हणून जोपर्यंत हिवाळा आहे तोपर्यंत म्हटलं चला पालक मेथीचा मस्त आस्वाद घेऊन घेऊ.
तो फायनली कितीतरी महिन्यानंतर मी स्वतःच्या आवडीचं जेवण बनवलेलं आहे.
त्रास झाला म्हणजे काम वाढलं, स्वयंपाकाचं वाढलं, भांड्यांचं वाढलं, वेळही गेला, मेहनतही गेली, पण फायनली खूप दिवसानंतर आज मी माझ्या आवडीचं जेवणार आहे. सो त्याचा आनंदही आहे. सो सांगा मला तुम्ही शेवटचं तुमच्या आवडीचं कधी करून खाल्लेलं?
आज बरं नसून सुद्धा, स्वयंपाक असून सुद्धा मी माझ्या आवडीचा स्वयंपाक बनवलेला आहे. सो मला नक्की सांगा तुम्हीही कमेंट करून शेवटचं तुम्ही स्वतःच्या आवडीचं फक्त स्वतःसाठी बनवून कधी खाल्लेलं. म्हणजे अशी एखादी तरी भाजी असते आपल्या घरात की जी आपल्या व्यतिरिक्त इतर कुणालाच आवडत नाही. सो आपण बायका मग त्या बाबतीत खूप आळशी बनतो, कारण आपल्याला माहीत असतं ती बनली तर इतरांसाठी मग दुसरी भाजी बनवावी लागते किंवा इतरांना आवडत नाही म्हणून मग आपणही खायचा कंटाळा करतो किंवा बनवायचा कंटाळा करतो. सो तुमच्याही घरात अशी एखादी भाजी असेलच की जी तुम्हाला प्रचंड आवडते पण तुमच्या घरच्यांना आवडत नाही म्हणून तुम्ही बनवत नाही, तीही मला कमेंट करून सांगा. पण खरं सांगू का, ही गोष्ट चुकीची आहे. स्वतःला इतकं इग्नोर करणं किंवा इतकं जे आहे <clears throat> गृहीत धरणं. सो कधीतरी आपण स्वतःच्याही आवडीचं बनवून खायला पाहिजे. होप सो आज तुम्ही माझ्यापासून थोड्याशा मोटिवेट व्हाल आणि वाटेल तर म्हणजे एक काम एक्स्ट्रा झालं तरी स्वतःसाठी काहीतरी नक्की बनवून खाल. चला आता मी जेवण करते, खूप भूक लागली मला माहिती आहे का. मी नेहमी नेहमी बघते बघा समोर, कारण त्या शेतामध्ये एक दोन तीन चार पाच सहा मोर आलेत आणि भरपूर दिवसानंतर आलेत. दाखवते तुम्हाला. माहीत नाही आता दिसतील का नाही, कारण बरेच लांब आहेत ते आणि माझा मोबाईल त्यांना कॅप्चर करू शकणार की नाही हाही एक म्हणजे प्रश्नच आहे. पण जे दिसतंय ना तुम्हाला काळे काळे चार पाच मोर आहेत तिथे आणि मोठेच्या मोठे पिसारे आहेत माहिती आहे का त्यांचे. कॅमेरा नाही कॅप्चर करू शकत आहे पण म्हणजे दिसतंय त्यामध्ये त्यांची हालचाल, पण खरंच खूप सुंदर मोर आहेत. माहिती आहे का गळ्याची प्रचंड वाट लागलेली आहे. <clears throat> जास्त बोलून ओरडून झालं का काहीतरी थंड पिण्यात आलं माहीत नाही, पण खूप गळा दुखतोय. आता विचार करत होते आधी दवाखान्यातच जाऊन येते, पण माहीत आहे दवाखान्यात गेलं ना तरी डॉक्टर पहिला उपाय जो आहे गरम पाणी मीठ टाकून गुळणा करा हाच <clears throat> सांगतात. त्यामुळे आता मी आधी गरम पाण्याच्या गुळण्याच करते, दोन तीनदा ट्राय करते, नाही जमलं तर मग सायंकाळी जाईल दवाखान्यात.
इतकं छान जेवण झालं. आता खरं तर झोप येत होती, पण हा कालच्या परवांच्या कपड्याचा पसारा आहे. खरं तर आजची कपडे तर धुवून वाळायला घातली मी, पण ही दोन दिवसापासूनची कपडे म्हणजे ज्या दिवशी माझ्या हकड हळदी कुंकू होतं ना त्याही दिवशी मी अशीच घेतली आणि कपाटात कोंबून दिली. आणि कालचीसुद्धा कपडे तसंच म्हणजे काढलेलीच नव्हती मी. सो दोन्ही कपडे आता एकत्र केलेत आणि त्याच्या घड्या घालते मी. काही काही कामं असतात अशी की ती खरंच खूप कंटाळवाणे वाटतात. कपड्यांच्या घड्या करणं तरी ठीक आहे, त्या पटपट झाल्यात, पण हे बेडशीटची घडी करणं तर मला खूपच कंटाळा येतो.
ही अखंड अशी मोठी बेडशीट आहे, माझ्या दोन्ही बेडवर उरून पुरून जाते, पण मात्र घडी घालताना नाकी नऊ येते, कारण तिची साईज खरंच खूप मोठी आहे. चला आवरलं माझं सर्व. पण इथे एक छोटीशी टिप बघा, बऱ्याचदा शेअर केलेली आहे तरी एकदा सांगते. तुमच्याकडे असे सॉक्स इकडे तिकडे पडत असतील, कधी जोड हरवतो, कधी एक सापडतो, दुसरा सापडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे पॉकेट घडी घालून जे आहे तुम्ही त्यांना ठेवू शकता, म्हणजे कुठेच हरपत नाहीत, दोन्ही सॉक्स एकाच ठिकाणी मिळतात.
थोड्या वेळा आधीच वाय टी स्टुडिओ ओपन केला, सो एक कमेंट दिसली का ताई जे केक बेसपासनं तू जे बनवलंय ते जवळून दाखव म्हणून. आणि हे काल म्हणजे सर्व क्लिअर केलं बघा, सर्व गोष्टी व्यवस्थित पॅक करून ठेवल्या, पण याकडे माझं लक्षच नव्हतं. मला आवडतं हे असं हँग करून ठेवायला, पण इतकी धूळ येते ना आमच्याकडे, म्हणजे खूप जास्त खराब होऊन जातं. त्यामुळे असं वाटतं राहू दे इतक्या मेहनत त्यामुळे असं वाटतं राहू दे, इतक्या मेहनतीने बनवलं ना, कधीतरी लावायला छान दिसतं. सो जवळून दाखवते तुम्हाला, थांब हे ठेवून देते आधी. बघा अशा प्रकारे राजस्थानी कपल जे आहे मी बनवलेला आहे. Cake Base आहे, कट करायला जरा कठीण जातो तरीसुद्धा हे असे छोटे छोटे जे आहे स्क्वेअर केलेत मी, आणि त्यावर राजस्थानी कपल आधी ड्रॉ केलं आणि त्यानंतर ऑइल पेंटने जे आहे ते पेंट केलं, जरा उठून दिसावं, थ्री डी दिसावं म्हणून जे काच आहेत, चष्मे आहेत ते काच आणि काय ते वॉलपुट्टीचा यूज केला इथे थ्री डी दिसावं म्हणून मूच, आणि फक्त जे आहे चष्मे जे आहेत मी याला थ्री डी बनवलेत. आणि इथे सुद्धा सेम फक्त चष्मे आणि चष्मे चष्मे आणि नाक वगैरे जे आहे तेवढं थ्री डी दिसावं म्हणून वॉलपुट्टीचा यूज केलेला आहे. इयरिंग्स वगैरे जे आहे माझ्याकडे काही खडे वगैरे स्टोन होते सो ते चिटकवले, मिरर चिटकवलेत सर्वीकडनं. मिररमुळे त्याचा लुक खूप सुंदर आला. तुम्ही मिरर नसतील तर म्हणजे काहीतरी डिझाईन वगैरे ड्रॉ करू शकता, पानं फुलंही काढू शकता, पण मिररमुळे हे आणखी उठून दिसतं. खाली जे शुभलाभचं जे दिसतंय तुम्हाला बघा, दहा दहा रुपयात मार्केटमध्ये मिळतं हे, सो प्लास्टिकचं तेच आहे, ते मध्ये चिटकवलं आणि याला सुद्धा छान मिररने डेकोरेट केलं. आणि सोबतच हे जे लटकन दिसत आहेत, टेसल दिसत आहेत ना, हे पॉम्पॉम बॉल मी घरी तयार केले आणि अशा घंट्या वगैरे लावून डेकोरेट केलं. खूप इझी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मला ना या फाउंटेनसाठी नेहमी कमेंट्स येतात, छान आहे, सुंदर आहे आणि गार्डनचा लुक यामुळे खूप छान दिसतो, किंवा कसा बनवला, काय बनवला.
सो आजही कमेंट आली आणि अशी कमेंट अशी होती की ताई हा कसा बनवला ते सांग. आता हा फाउंटेन बनवून चार वर्ष झालेत. मध्ये मी प्रयत्न केला चेंज करायचा, म्हणजे वेगळं काहीतरी बनवायचा, पण घरच्यांना ते नको होतं, कारण हाच फाउंटेन त्यांना फार आवडतो. आणि मीही व्हिडिओमध्ये विचारलं होतं की या जागी मी नवीन फाउंटेन बनवू का, बघून बघून बोर झाले. सो तुमच्याही तशाच कमेंट्स होत्या की नाही राहू दे, हाच म्हणजे नॅचरल लुक देतोय गार्डनला, म्हणून मी तोच कंटिन्यू केला. आता बनवला कसा हा प्रश्न भरपूरदा येतो. सो बघा, हे दोन माठ आहेत, मडकी असतात, आपण आखाडीला अकोजीला वगैरे जे यूज करतो ते, सो तेच आहेत. सो याला बघा, हे जे दिसते ना, जवळून दाखवते जवळून दाखवते. सो हे मडके आहेत जे आखाडीला आपण यूज करत असतो पूजेसाठी तेच. याला हे जे दिसते तुम्हाला, हे वॉल पुट्टीने बनवलंय मी, पाणी व्यवस्थित खाली या मडक्यामध्ये पडावं म्हणून. आणि ही वॉल पुट्टी पूर्ण मडक्यालाही लावली मी आणि त्याला असं टॅप टॅप करत ना टेक्चर दिलं आणि ते सुकल्यानंतर ब्लॅक कलर दिला, ऑइल पेंट. आणि हे जे टेक्चर आहे ना, याला फक्त असं वरवर जे आहे गोल्डन कलर दिला, त्यामुळे ते टेक्चर कसं उठून दिसतं. सध्या कसं आता याला भरपूर वर्ष झालेत म्हणून इतका कलर म्हणजे आता फेंट झालाय, इतकं छान नाही दिसतंय ते, पण जेव्हा बनलं होतं ना तेव्हा खरंच खूप सुंदर दिसत होतं. आणि आता बोलता बोलता मला असं वाटतंय की पुन्हा एकदा याला कलर द्यावा म्हणून. देऊ का खरंच कलर, की असंही छान दिसतंय, तेवढं मला एकदा तुम्ही कमेंटमधून सांगा. सो हे जसं बनवलं ना सेम तसंच हे मडकंही बनवलं. याला ना आधी मी हे असं कट करून घेतलं. मडकं कट करायला खूप इझी असतं, फक्त त्याला बारा तास काय करा तुम्ही पाण्यामध्ये भिजवून ठेवा, त्यानंतर खिळ्याने हळूहळू हळूहळू जे आहे तुम्ही अशा प्रकारे ते कट करून घेऊ शकता. आरी असेल तुमच्याकडे तर फारच छान, आरीनेही कट होतं, नाहीतर बारीक जो खिळा असतो ना त्याने तुम्ही हळूहळू हे सर्व कट करून घेऊ शकता. यालाही अगेन वॉल पुट्टी लावली, त्यावर गोल्डन वगैरे कलर दिला. आणि हे जे टोपलं दिसतंय तुम्हाला, हे आपल्याकडे असतंच अशा प्रकारचे टोपले. सो त्यालाही मी आतनं जो टर्टल ग्रीन कलर होता, टर्टल ग्रीन म्हणा किंवा टर्टल ब्ल्यू असतो बहुतेक, हा तो तो होताच. सो बाहेरून फक्त त्याला मी ब्लॅक कलर दिला होता आणि सेम तसंच गोल्डन वगैरे थोडासा त्याला फिनिशिंग दिलं होतं. झालं कलरिंग वगैरे. अरेंज कसं केलं बघा, खाली दोन दगड ठेवले, त्यावर हा एक दगड आणि त्यावर हा एक मोठा दगड आणि त्यावर हा मडका ठेवला. मस्त असा फ्लो येतो, इथनं या दगडावर पडतो, या दगडावरून या दगडावर आणि नंतर खाली येतो, त्यामुळे इतका सुंदर दिसतो आणि आवाज इतका मस्त झुळझुळ येतो त्याचा, खूप मस्त वाटतं. इथे ही मशीन वापरलेली आहे, ही ॲक्च्युली चौदा वॅटची आहे, पण इथे मी छोटी मशीन आणलेली आहे नऊ वॅटची. ही आपल्या कूलरला असते ती नॉर्मल मशीन आहे. इथनं हा पाईप जॉईन केलेला असा वर जातो या मडक्यामध्ये आणि इथनं हा जो वायर आहे हा अशा प्रकारे मी इथनं काढलेला आहे बघा.
खूप इझी आहे ही मशीनसुद्धा, म्हणजे फिट करायला वगैरे खूप इझी आहे. हा फाउंटेनच खरं सांगते बनवायला खूप जास्त इझी आहे. दगडं फक्त एकावर एक रचले आणि हे सर्व तर म्हणजे फार काही तामझाम नाही, खूप सुंदर दिसतो. आता मी बंद केला आहे, हा चालू असता तर तुम्हाला आवाज आलाच नसता. ही जी मशीन आहे ही कूलरची आहे, चौदा वॅटची आहे, त्यामुळे बिल जास्त येतं. सो ही जी मशीन आहे जसं मी बोलले चौदा वॅटची आहे, त्यामुळे बिल भरपूर येतं आणि बऱ्याचदा माझा फाउंटेन चालूच असतो कधीतरी. आता तरी इतक्यात मी बंद करते आहे, नाहीतर जेव्हा नवीन होता ना वर्ष दोन वर्ष तर तो कंटिन्युअसली चालू होता. पण जे नवीन असतं तेव्हा आपल्याला खूप कौतुक असतं, हळूहळू त्याचं कौतुक कमी होत जातं. ते ज्या फिश आहेत ना त्याही आरामात सर्व्हाइव्ह करायला लागल्या. मला असं वाटलं की पाणी वाहतं राहतं त्यामुळे त्यामध्ये ऑक्सिजन मिक्स होतो आणि त्या फिशला मिळत राहतो. पण नंतर लक्षात आलं फाउंटेन बंद असला तरी पण फिश आरामात जगतायत. सो तेव्हापासनं मग मी फाउंटेन बंद करायला लागली. म्हणजे आठवड्यात रात्रीचा जो आहे मी फाउंटेन बंद करायला लागली, हळूहळू मग दिवसाही बंद करायला लागली आणि बऱ्याचदा आता तो बंद असतो. कारण सांगते, जेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला लागली मला व्हॉइस ओव्हर करायचं असतो आणि व्हॉइस ओव्हर करण्यासाठी मी किचनमध्ये बसत असते नेहमी आणि इथनं किचनमध्ये खूप आवाज येतो फाउंटेनचा, तेव्हा मला नको असतो तो आवाज, म्हणून मी फाउंटेन बंद करायला लागली. मग बऱ्याचदा असं होतं आठवणच राहत नाही स्टार्ट करायची. बरंच चला काय सांगत होते मी, त्या मशीनने बिल भरपूर येतं म्हणून तुम्ही अशा प्रकारच्या ज्या मिनी मशीन्स येतात स्पेशली फाउंटेनसाठी येतात ह्या मशीन्स आणि ह्या हंड्रेड रुपीजच्या जवळपास मिळतात. तीही मशीन वन ट्वेंटी हंड्रेडपर्यंतच मिळते. अगेन ही ही मशीन हंड्रेडपर्यंतच मिळते. पण काय होतं, ही eight watt nine watt seven वॅटपासनं मिळते, म्हणजे तुमच्या फाउंटेनच्या साईजनुसार ते दुकानदार देतात आपल्या. सो यासाठी सुद्धा मी ही नाईन वॅटची जी आहे मशीन आणलेली, आठ वॅटची आहे सॉरी. सो इनेही त्याचं काम छान होतं. पण काल मला या फाउंटेनसाठी तिची गरज होती, कारण ती जी मोठी मशीन आहे ती यामध्ये फिट येणार नव्हती, म्हणून ही मशीन मी ठेवून दिलेली, पुन्हा काढली ती या फाउंटेनला, नंतर तिची काढून या फाउंटेनला. असे भरपूर रिकामे कामं माझे चाललेले असतात, यातलं त्या त्यातलं यात करावं लागतं, प्रत्येक वेळेस आपण नवीन नाही आणू शकत. सो चला, I hope फाउंटेनविषयी तुमच्या ज्या काही क्वेरीज होत्या त्या मी त्याचे आन्सर देऊ शकली असती. आता पुन्हा बनवून तर काय मी हा फाउंटेन दाखवू शकत नाही, पण नवीन काहीतरी बनवायचा जर प्रयत्न केला, कधी बनवला कधी, तर ते तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर होईल. आता दळण करायचं मला तेही अर्जंटली, सो आता आधी दळण करते.
होप सो तुमचे फाउंटेनबद्दलचे जे काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील त्याचे आन्सर मी देऊ शकले. चला आता दळण करते मी आणि त्यानंतर मला जायचं आहे बाहेर फिरायला. सो माहीत नाही म्हणजे लिफ्टच्याही लाईटचं बिल कोणाला येतं, बंद करून ठेवतात यार, भीती वाटते. सो एक दोन दिवसापासून मी पुन्हा जे आहे इव्हनिंग वॉकला सुरुवात केलेली आहे. मस्त असा वॉक घेतला की खरंच खूप फ्रेश वाटतं. खरं तर हा सकाळी घ्यायला पाहिजे, पण सकाळी बऱ्याच जणींचं जमत नाही. मी आधी करत होते ॲडजस्ट, पण सोबत कोणी मिळालं नाही. सोबत असलं की कसं हसता बोलता जे आहे पटकन वॉक कंप्लीट होऊन जातो. सो चला आता तरी हा कंटिन्यू होईल अशी मीच अपेक्षा करते. आणि चला घरी आले. पिऊचं हे जे काही रडणं पडणं तुम्हाला इथे दिसतंय ना, तर हे फक्त एवढ्यासाठी आहे की तू भाकर बनवू नको, मला भाकर आवडत नाही. सो त्याला कसं तरी मनवलं, कसं तरी म्हणजे उद्या सकाळी त्याची मोठी किंमत मला मोजावी लागणार आहे. काहीतरी वेगळं टिफिनला शॉर्ट ब्रेकसाठी बनवून द्यावं लागणार आहे. सो चला आता मी माझी भाकर इथे बनवते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तोही इथेच संपवते. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि हो, तसा फाउंटेन तुम्हाला बनवायचा असेल ना नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसतो. गार्डनमध्ये एक जिवंतपणा येतो. चला तर स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.